निवडणुकीची नांदी सुरू आहे बोलण्यापेक्षा निवडणुकीचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि व्हॉट्सअपवर आपण बघतो सगळ्यांच्या, पूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सर्वांच्या फोटो यायचे रिकाम्या खुर्च्यांचे, पण आता ते दोन पावलं पुढे गेल्यात. मोदी आणि शाह यांच्या सभेमध्ये पण रिकाम्या खुर्च्या राहायला लागल्या आणि तुम्हाला खुर्च्या कमी पडायला लागला. हा एक गणित आता नवीन पुढे मांडला जाणार आहे. काशीनाथ जे काही बोलला मी सर्व समावेशक बोलला आणि काशीनाथचं भाषण चालू असताना मी एका पत्रकाराला फोन केला की ज्यांनी काहीतरी चुकीचं छापलं होतं. त्याला मी बोललो, आता काशीनाथचं भाषण चालू आहे, जरा ये इकडं तू. तर तो बोलतो मी भिवंडीमध्ये आहे. तर तुझा प्रतिनिधी पाठव. असा नुसताच उगाच आमच्यामध्ये काहीतरी ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण हे सगळे रापलेले शिवसैनिक आहेत. व्यासपीठावर बसलेली मंडळी जी आहे यांचं अनेक वर्षाचं योगदान आहे. खाडेसाहेब आणि मी आम्ही बरोबर का खाडेसाहेब गेले का? आम्ही बरोबर काम करत असताना खाडेसाहेब आणि ते आमचे शाहीर रघुनाथ कदम हे ढोलकी वाजवायचे, खाडेसाहेब ते गाणी लिहायचे. ती गाणी आजही माझ्या पाठांतर आहेत की सतीश प्रधान ज्या वेळेला उभे होते लोकसभेसाठी त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत फिरायचो. अशा अनेक मंडळी आहेत ज्यांनी खस्ता काढल्या, सगळं केलं आहे, परंतु शिवसेनेकडे काही मागत नाही. ते मंडळी सगळी व्यासपीठावर बसलेले आहेत आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ मंडळी सगळी पुढे बसलेली आहेत. कारण हे जर नसते तर यांना कोणी व्यासपीठावर बसवलं नसतं माझ्यासहित. तर तुमचं सगळ्यांचं जे काही योगदान आहे आणि तुम्हाला तुमच्या भावनेशी मी सहमत होतोय. मंडप आपला, बाजा आपला, सगळा आपला, नवरा फक्त तुम्ही ठरवायचा आहे. नवरा ठरवताना तुम्ही जास्त किस काढू नको, एकदा ठरवा आणि सांगा आम्हाला हा ठरला तर आपण निश्चितपणे आपली ती आम्ही तुम्हीच ठरवताय ना, तो तुम्ही ठरवलं तर दुसरं कोणता कसा ठरवाल, तो शिवसेनेचा असेल ना. आता खाडेसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये एकमेव मागणी केली आणि संपवलं त्यांनी भाषण. पण आता आपल्याला ही जी लढाई आहे ही लढाई म्हणजे तसं आता आपण जसं म्हणजे परवा दिवशी हा बोलले आपले मारुती धेरडे, यापुढे आम्ही कपिल पाटलांचं आणि भाजपचं काम करणार नाही. ऐका ना, ते मला एकेकाळी बोलले होते की साहेब तुमच्या वाचलेल्या शिवसेनेमध्ये किती लोक आहेत, त्यांनी येऊन इथं बघावं माझी वाचलेली शिवसेना किती आहे.
म्हणजे 2 वर्षानंतर तुम्हाला ही बोलायची वेळ आली की जे आम्ही तुम्हाला 2 वर्षापूर्वी सांगत होतो की तुम्ही चालले ते मार्ग चुकीचे आहेत, तिथे जाऊ नका, तुम्ही पस्तावाल. ठीक आहे, आता तुम्ही पस्तावले का सुखावले हा तुमचा प्रश्न आहे. मला तुमच्यावर टीकाही करायची नाही. मी व्हॉट्सअपवर बघितलं तुमचं की तुम्ही अगदी तावातावाने बोलताय की आमची शिवसेना संपवण्याचं काम केलं. तुमच्या भूमिकेशी मी सहमत आहे, पण आता तुम्ही सांगता की आम्ही भाजपचं आणि कपिल पाटलाचं काम करणार, त्या भूमिकेवर तुम्ही ठाम राहा. तर आज जे संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये जे महाविकास आघाडीचा बोलबाला आहे, महाविकास आघाडीच्या सोबत माणसं आहेत, प्रत्येक माणसाच्या मनावर एक जखम झालेली आहे की उद्धवजींना ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले ते प्रत्येक माणसाच्या मनाला लागलेलं आहे. आणि ज्या दिवशी उद्धवजींनी खुर्ची सोडली, तो बंगला सोडला, त्यावेळेला आयुष्यात ज्यांना काही मिळालं नाही शिवसेनेची लोक म्हणजे रडत होती. म्हणजे अनेक माता भगिनी डोळ्यातून अश्रू, डोळ्याला पदर लावित होत्या. मग ह्यांना काय मिळालं होतं? यांना काही मिळालेलं नव्हतं जे रडत होते. पण ज्यांना भरपूर मिळाले ते गुवाहाटी सुरत मार्गी गेले होते. आता त्यांची परिस्थिती त्यांना कळलेली आहे. ते बाळासाहेबांचे विचार पोचवायला गेलेले होते ना, आता बाळासाहेबांचे विचार कुठे राहिले? नरेश म्हस्के साहेब, ठाण्याचे महापौर, ते आता सांगतात की आम्ही शिवसैनिक नाही, आम्ही नमो सैनिक आहोत. हा बदल कसा झाला?